राष्ट्रवादी Congress ची दोन शकलं झाली आणि त्यानंतर अगदी पक्षाची मोर्चेबांधणी करण्यापासून ते कोर्ट कचेऱ्या या सगळ्या आघाड्यांवर शरद पवारांना मोठा संघर्ष करावा लागला. त्यामुळे भविष्यात हे दोन्ही राष्ट्रवादीचे पक्ष एकत्र येतील का याबाबत साशंकता होती. मात्र शरद पवारांनी ते सगळे आडाखे चुकीचे ठरवलेत. याची सुरुवात झालेली आहे कोल्हापूर जिल्ह्यामधल्या चंदगडपासून. तिथल्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत तशी घोषणा त्यांच्यामार्फत करण्यात आली आहे. त्याचीच पुनरावृत्ती झाली आहे ती सांगलीमधल्या जतमध्ये तिथल्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात दोन्ही राष्ट्रवादींनी शड्डू ठोकलेला आहे. याचा कहर झालेला आहे तो पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये. सुप्रिया सुळेंनी थेट युतीचा प्रस्तावच अजित पवारांना दिल्याची माहिती आहे आणि तसं झालं तर येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी Congress विरुद्ध भाजप असा थेट संघर्ष पाहायला मिळू शकतो. दोन हजार सतराला जेव्हा इथे निवडणूक झालेली होती तेव्हा महानगरपालिकेचं चित्र काहीसं असं होतं की छत्तीस जागांवर राष्ट्रवादी Congress चे नगरसेवक निवडून आलेले होते. एकशे अठ्ठावीस जागांपैकी केवळ छत्तीस जागा असल्या तर त्यापैकीही चौतीस नगरसेवक हे अजित पवारांसोबत गेलेले होते आणि दोनच नगरसेवक हे शरद पवारांसोबत राहिले होते आणि भाजपनं राष्ट्रवादी Congress चा हा बालेकिल्ला एक हाती काबीज केलेला होता. आता अजित पवार गेल्या काही वर्षांपासून हा बालेकिल्ला परत मिळवण्यासाठी प्रयत्नांची शर्थ करतात. या सगळ्यामध्ये महाविकास आघाडीची भूमिका तितकीच महत्त्वाची आहे आणि महाविकास आघाडीतला प्रमुख घटक पक्ष असलेला ठाकरेंची भूमिका तितकीच महत्त्वाची आहे. हे दोन्ही राष्ट्रवादीचे पक्ष एकत्र आले तरी आम्ही अजित पवारांसोबत जाणार नाही अशी ठाम भूमिका ठाकरेंनी घेतलेली आहे आणि ही भूमिका त्यांच्या शिंदेंबाबतही आहे, कारण कुठल्याही परिस्थितीत शिंदेंसोबत युती नको असं उद्धव ठाकरेंनी ठामपणे जाहीरच केलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या संघर्षामध्ये शरद पवारांची जी भूमिका आहे त्याबद्दल आता जोरदार चर्चा रंगते. या सगळ्यामध्ये एकच गोष्ट आता समजून घेणं किंवा या संदर्भात चर्चा होणं गरजेचं आहे, ते म्हणजे आगामी म्हणजे गेल्या काही वर्षांपूर्वी जो काही संघर्ष उभा ठाकलेला आहे दोन्ही राष्ट्रवादीमध्ये, तर त्यामध्ये लोकसभा निवडणूक आणि त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीमध्ये कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी मोठा संघर्ष केला होता. एकमेकांच्या समोर ते उभे ठाकलेले होते, एकमेकांची उणीदुणी त्यांनी काढलेली होती. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये जर हे दोन्ही पक्ष एकत्र आले तर कार्यकर्ते आणि पदाधिकारी मनापासून एकत्र येतील का? तुम्हाला याविषयी काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी पाहत राहा एबीपी माझा.